कोण येऊन विचारत नाही. गरीब माणसं राहतात म्हणून असं नाही आहे, त्यांना विचारलं पण पाहिजे ना, ती पण माणसंच आहे. वोटिंगच्या वेळी जर तुम्ही येता तेव्हा तुम्हाला ताई माई दादा आका सगळे भेटतात ना, मग तसंच तुम्ही येऊन त्यांचे प्रॉब्लेम पण विचारले पाहिजे, तुम्ही कसे आहेत बाबा, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे का नाही आहे, हे केलं पाहिजे ना. जर नाहीच तुम्ही आणि आता जर रस्ता होत असेल आणि तुम्ही त्यात बाधा करताय हे म्हणजे चुकीचं आहे, ते केलं नाही.
असं निवेदन आहे की साहेब, जर रस्ता झाला नाही तर गावात रुग्णवाहिका येऊ शकत नाही, फायर ब्रिगेडची व्हॅन येऊ शकत नाही, शाळेतल्या मुलांना येण्याची कनेक्टिव्हिटी थांबून जाईल. हा रस्ता गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही मागणी करतो, आज कुठेतरी जाऊन ते काम झालेलं आहे माननीय प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून. तुम्ही हे का थांबवतात मला ते समजत नाही आहे. हे जर रस्त्याचं काम थांबलं तर आम्ही नक्कीच mirabhayandar आयुक्तालय पत्र देतोय, याच्या विरोधात आम्ही एक तीव्र आंदोलन त्यांच्या विरुद्ध करणार आहोत.
मीरा भाईंदर शहरातील अजूनही अस्तित्वात असलेले काही आदिवासी पाड्यापैकी चेना गाव पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनला आहे. यावेळी मात्र गावकऱ्यांनी थेट सत्ताधारी पक्षाच्या आमदाराविरोधात आक्रमक भूमिका घेतली असून मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्तांना लेखी तक्रार सादर करण्यात आली आहे. चेना गावातील ग्रामस्थांचा आक्रोश व विरोध अचानक वाढल्याने संपूर्ण परिसरामध्ये खळबळ माजली आहे. यामागचं नेमकं कारण काय आहे? ग्रामस्थ का आक्रमक झाले आणि भाजप आमदाराच्या विरोधात असा संताप का व्यक्त केला जात आहे? या सगळ्याचा सविस्तर मागोवा घेऊया.
माझं नाव नितेश यशवंत पाटील आहे, चेना गावातील रहिवासी आहे मी. गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही चेनागाव, पाटलीपाडा, बेलकरीपाडा, वाड्याचा पाडा ह्या गावासाठी रस्त्याच्यासाठी भरपूर आम्ही प्रोसेस करतोय, फॉलो करतोय. 2020मध्ये पत्र दिलेलं आहे आम्ही, आतासुद्धा पत्र दिलेलं आहे. रस्त्याचं काम ऑलमोस्ट डन झालेलं आहे 80%, परंतु आता आम्हाला असं माहिती पडले की नरेंद्र मेहता साहेबांनी हे काम थांबवण्याचं तिथे एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. तर त्यांना माझं असं निवेदन आहे की साहेब, जर रस्ता झाला नाही तर गावात रुग्णवाहिका येऊ शकत नाही, फायर ब्रिगेडची व्हॅन येऊ शकत नाही, शाळेतल्या मुलांना येण्याची कनेक्टिव्हिटी थांबून जाईल. हा रस्ता गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही मागणी करतो, आज कुठेतरी जाऊन ते काम झालेलं आहे माननीय प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून. तुम्ही हे का थांबवतात मला ते समजत नाही आहे. हे जर रस्त्याचं काम थांबलं तर आम्ही नक्कीच mirabhayandar आयुक्तालय पत्र देतोय, याच्या विरोधात आम्ही एक तीव्र आंदोलन त्यांच्या विरुद्ध करणार आहोत.
की म्हणजे पाण्यातून असं एवढं छाती एवढं पाण्यातून जावं लागायचं. अक्षरशः मी स्वतः प्रेग्नेंट असताना म्हणजे अशा अवस्थेत नेलं की म्हणजे असं वाटत होतं माझ्या अर्ध्या रस्त्यातच डिलिव्हरी होईल, एवढ्या एवढ्या ह्याच्यामध्ये. माझ्या मिस्टरांची आत्या ऑफ झाली, आम्हाला डेड बॉडी नेता नाही येत होती घरी, एवढी आमची कंडिशन बेकार होती. आता रस्ता होतोय, खूप चांगलं आहे आम्हाला, म्हणजे पुढे जेणेकरून जायला आम्हाला म्हणजे योग्य तर चांगलं होईल ते गाडी येणं वगैरे, कारण तेव्हा काही सोयीच नव्हत्या असं. आणि आता जर हे लोक असं करत असतील ते योग्य नाही आहे. आम्हाला तसं म्हणजे रस्ता आम्हाला पाहिजेच आहे. तुम्ही येऊन बघा पाड्यामध्ये काय परिस्थिती आहे, पाणी भरतं, एवढं पाणी भरतं, कोण येऊन विचारत नाही. गरीब माणसं राहतात म्हणून असं नाही आहे, त्यांना विचारलं पण पाहिजे ना, ती पण माणसंच आहे. वोटिंगच्या वेळी जर तुम्ही येता तेव्हा तुम्हाला ताई माई दादा आका सगळे भेटतात ना, मग तसंच तुम्ही येऊन त्यांचे प्रॉब्लेम पण विचारले पाहिजे, तुम्ही कसे आहेत बाबा, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे का नाही आहे, हे केलं पाहिजे ना. जर नाहीच तुम्ही आणि आता जर रस्ता होत असेल आणि तुम्ही त्यात बाधा करताय हे म्हणजे चुकीचं आहे, ते केलं नाही पाहिजे त्यांनी असं.
उतरणार, जर सर्व उतरत असतील तर आम्हीही उतरणार, आम्हाला गरजच आहे त्याची. कारण वर्षा आता माझ्या लग्नाला 18 वर्ष झाली, मी 18 वर्ष बघते एवढ्या पाण्यातून जाते येते कंटिन्यू. आता मी ड्युटीवर आहे, इथे 12 तास ड्युटी करतो आम्ही. सकाळी 8 वाजता येते, संध्याकाळी 8 वाजता. लेडीज लोक एकटे रस्त्याला, लाईट नाही काय नाही, पाण्यातून एवढं, समजा कुठे जनावर आलं, काय झालं, कोणी चावलं वगैरे, त्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? सरकार घेणार आहे का? कोणी जे रस्ता अडवतात ते घेऊ शकतात का? आमची जिम्मेदारी घ्यायची, आमच्या मुलांची जिम्मेदारी घ्यायची. मुलं आमची छोटी छोटी शाळेत येतात, त्यांना काय झालं, समजा वाहून गेलं एखादं पाण्यामध्ये, त्याचे कोण घेणार आहे? कोण भरपाई करून देणार आहे आम्हाला? ते देणार आहेत का? जर ते देत असतील त्यांनी बंद करावा रस्ता येऊ.
खरंच सर, भरपूर इथे चुकी आहे.
आम्हाला खूप हे आहे, आम्ही माणूस मेल्याच्या नंतर आम्ही हे करू शकत असं,
आमचा प्रश्न सर असा आहे की मीरा भाईंदरमध्ये आमचा गाव येतो की नाही? चेना गाव हा मीरा भाईंदरमध्ये मोजला जातो ना, तर फक्त सिटीमध्ये तुम्ही काम कराल, गावाकडे पण लक्ष द्या ना.
कारण तिथे पब्लिक आहे ना, राहत आहे, वस्ती आहे, असं नाही का वस्ती नाही आहे. खूप घरं आहेत, 60च्या वरती घरं आहेत, दोन्ही पाड्यांमध्ये घरं आहेत, असं नाही का तिथे पब्लिक नाही आहे. खूप माणसं राहतात, छोटी छोटी मुलं आहेत, या शाळेमध्ये येतात, नदी पार करून त्यांना यावं लागतं इथे. कधी पाणी भरलं तर आम्हाला म्हणजे यायचं म्हणजे मुलांचे खाडे होतात अक्षरशः, कारण आणूच नाही, पर्यायच नाही आहे, कसं आणणार? आम्ही स्वतः कामावर जाऊ शकत नाही, जॉब म्हणजे आमचा घरीच राहतो मग.